नमस्कार, तुम्ही पाहत आहात jay chaudhary creator. आम्ही नेहमीच समाजातील रूढी आणि अंधश्रद्धांना विज्ञानवादी दृष्टिकोन देतो. आजचा आपला विषय आहे लक्ष्मीपूजन आणि प्रदोष काळ. धनसमृद्धीची देवी लक्ष्मी दिवाळीत ज्याचे आगमन होते, पण याच पूजेसाठी आपण शुभ मुहूर्ताची आणि खास करून प्रदोष काळाची तासन तास वाट पाहतो. पंचांगानुसार प्रदोष काळात पूजा केल्यास लक्ष्मी स्थिर राहते अशी आपली श्रद्धा. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, जी आदिशक्ती संपूर्ण काळाची निर्मिती आहे, जिला आपण जगतजननी म्हणतो, तिलाच आपण एका विशिष्ट कालखंडात प्रदोष काळात बोलावून तिच्या सर्व व्यापकतेला नकारत नकारत आहोत का? आपण देवालाच धर्मसंकटात किंवा ग्रहणात का टाकत आहोत? आज jay chaudhary creator तुमच्या श्रद्धेचे विज्ञान तुम्हाला सांगणार आहे. शेवटपर्यंत सोबत राहा. मित्रांनो, प्रदोष काळ म्हणजे काय? सूर्यास्त झाल्यानंतरचे पहिले अडीच मुहूर्त, सुमारे दोन तास बारा मिनिटे. ही संकल्पना शिवाशी संबंधित आहे आणि या वेळेत शिव तांडव करतात असे मानले जाते. पण लक्ष्मीपूजनासाठी हाच काळ का निवडला जातो? यामागचे पारंपरिक कारण असे दिले जाते की या वेळेत देवाचे आणि असुरांचे युद्ध थांबते आणि पृथ्वीवर शांतता पसरते. हे झाले पौराणिक स्पष्टीकरण. आता jay chaudhary creatorच्या माध्यमातून यावर विज्ञानवादी प्रश्न. लक्ष्मीची आदिशक्ती आणि काळ. जर लक्ष्मी आदिशक्ती आहे तर ती प्रत्येक क्षणाला, प्रत्येक वेळेत उपस्थित आहे. तिच्यासाठी शुभ आणि अशुभ असे दोन भाग असूच शकत नाहीत. देवीला वेळेची बेड्या घालणे म्हणजे तिच्या सामर्थ्यावर आणि सर्व व्यापकतेवर प्रश्न उभे करणे नव्हे का? भौगोलिक वाद आणि मुहूर्ताचे घोळ. प्रदोष काळ हा सूर्यास्तावर आधारित असतो. उदाहरणार्थ, महाराष्ट्रात ज्यावेळी सूर्यास्त होतो त्यावेळी पूर्वोत्तर भारतात सूर्यास्त अगोदर झालेला असतो किंवा युरोप अमेरिकेत दिवस असतो. देव एकच वेळी, एकाच क्षणाला, एका विशिष्ट प्रदेश काळात जगाच्या सर्व कोपऱ्यामध्ये स्थिर कसा राहील? भौगोलिकदृष्ट्या ही संकल्पना आजच्या जगात टिकू शकत नाही. प्रदोष चा अर्थ प्रदोषचा खरा अर्थ. खरं तर ही वेळ कुटुंबियांना एकत्रित आणण्यासाठी उत्तम आहे. दिवे लावून शांत मनाने दिवसाची कामे संपवून एकत्र पूजा करणे. पण काही विशिष्ट समाज घटकांनी याला नियम बनवले, ज्याच्याकडे या नियमाचा ठोस आधार नाही. ते सांगतात, परंपरा आहे म्हणून पाळा. गणपतीचे उदाहरण. आपण गणपतीला विघ्नहर्ता मानतो. त्याला स्थापित करण्यासाठी शुभमुहूर्त का लागतो? तो जर विघ्न दूर करतो, तर तो स्वतःला स्थापनेतील विघ्न दूर करू शकत नाही का? हे विचार करा. आपण देवालाच अस्तित्वाच्या संकटात टाकत आहोत. मित्रांनो, देव तुमच्या भावाचा भुकेला असतो, मुहूर्ताचा नाही. या लक्ष्मीपूजनला jay chaudhary creator चा नवा संदेश, नवा संकल्प. ज्यावेळी तुमच्या कुटुंबाला वेळ मिळेल, घरात आनंद, प्रसन्नता असेल, शांत मन असेल, तीच वेळ लक्ष्मीपूजनासाठी शुभ समजा. कारण शुद्ध मन आणि सकारात्मक ऊर्जा हाच खरा प्रदोष काळ आहे. विज्ञानवादी पिढी. येणाऱ्या पिढीला मुहूर्त नव्हे तर मनशुद्धीचे महत्त्व सांगा. त्यांना विचारायला शिकवा, केवळ परंपरा पाळायला नाही. या अंधश्रद्धेच्या बेड्या तोडा. देवाला वेळेच्या संकटात टाकणे थांबवा आणि त्यांच्या सर्व शक्तिमान स्वरूपावर विश्वास ठेवा. तुमचे विचार, तुमच्या समस्या आणि तुमच्या शंका आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही jay chaudhary creator माध्यमातून अशाच वैज्ञानिक आणि विवेकवादी विचारांनी समाज प्रबोधन करत राहू. जर हा विचार तुम्हाला पटला असेल तर लगेच jay chaudhary creator चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि या महत्त्वाच्या विषयाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया jay chaudhary creator वर. मित्रांनो, आमचा कुणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नाही, पण अशा अंधश्रद्धांना आम्ही भीक घालणार नाही. समाजाला विज्ञानवादी दृष्टिकोनाकडे आम्ही घेऊन जाऊ. धन्यवाद.